जागरणामध्ये आज अर्धापूर या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम आहे. या जागरणाच्या कार्यक्रमामध्ये वारू चालवते वेळेस
जागरण नाही, जागरण करावं लागतं प्रत्येकाला.
हे या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम आहे. लग्न झाल्यावरती कुलदैवतेला हे जागरण केल्या जाते आणि जागरण करावंच लागते अशी एक प्रथा आहे. या ठिकाणी अर्धापूर येथील खंडोबा देवस्थानाच्या अनुषंगाने या ठिकाणी जागरण होणारच. या ठिकाणी छोटे छोटे मुलं सुद्धा वारूचं काम करत आहेत. घेत आपण जाणून घेऊया की जागरण या अ, शब्दाचा अर्थ आणि जागरण का करायचं, कशासाठी करायचं, कशा पद्धतीने करायचं. आपल्यासोबत आहेत बाबूराव कानोडे. अ, हे जागरण कशासाठी करतात व का करतात याच्याबद्दल माहिती द्या सविस्तर.
हे हे आमचं दैवत आहे खंडोबा कुळदैवत. कुळदैवताचं आम्हाला ज्या मुलाचं आमच्या घरी लग्न असेल त्याचा एक भाग म्हणून जागरण आम्हाला करावं लागतं.
हे प्रत्येक घरामध्ये केले जाते का?
प्रत्येक घरामध्ये आप आमच्या समाजामध्ये प्रत्येक घरामध्ये कोणाला पिढीला असते, हे कोणाला प्रत्येक मुलाच्या लग्न जागरणा लग्नापर्यंत असते.
धन्यवाद. हे जागरण प्रत्येक पिढीला किंवा मग घरामध्ये एका तरुणाच्या लग्नाच्या वेळेस जागरण केल्या जाते.